नमस्कार, आशाई मसाल्याच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे आशाई प्युअर गाईचं तूप वापरून प्रसादाचा शिरा. सर्वात आधी मी इथे घालणार आहे एक चमच आशाई प्युअर गाईचं तूप. तुम्ही बघू शकता या तुपाचं टेक्स्चर पण एकदम दाणेदार आहे. आधी मी यामध्ये एक चमच घालणार आहे आणि त्यामध्ये ड्रायफ्रुट्स थोडे भाजून घेणार आहे. सर्वात आधी काजू आणि बदाम मी इथे तेलामध्ये शालो फ्राय करून घेणार आहे. मनुके नाही घालायचे, मनुके घातले की ते जास्त फुलतात. इथे मी दोन वाटी तूप घालणार आहे. दोन वाटी मी रवा घेतलेला आहे. जेवढं तुम्ही रवा घेणार आहात त्या त्याच वाटीच्या प्रमाणात तुम्हाला तूप घालायचं आहे यामध्ये. आता यामध्ये दोन वाटी रवा घालायचा आहे. रवा भाजेपर्यंत आपण दूध गरम करायला ठेवूयात. दोन वाटी रवा घेतलेला आहे म्हणून मी इथे तीन वाटी दुधाचा वापर करणार आहे. रवा आपल्याला लालसर कलर येईपर्यंत भाजायचा आहे. आपला रव्याचा कलर चेंज झालेला आहे. आता यामध्ये मी दोन मीडियम आकाराची केळी कट करून घेतलेली आहेत. ते आता आपण तुपामध्ये चांगले भाजून घेऊयात. केळी आता तुपामध्ये चांगले परतून घेतलेली आहेत दोन मिनिटं. आता यामध्ये दोन वाटी साखर घालणार आहे. ज्या वाटीने तुम्ही रवा घेणार आहेत त्याच वाटीचं प्रमाण आपल्याला सगळ्या साहित्यांसाठी त्याचा वापर करायचा आहे. साखर पण आपण रवा रव्यामध्ये चांगली परतून घेणार आहोत. एक दोन किंवा तीन मिनिटं त्याला परतून घ्यायची आहे. आता यामध्ये मी तीन वाटी दूध घालत आहे. दूध आपल्याला गरम गरमच घालायचं आहे. गरम दूध घातल्यानंतर रवा चांगला फुलतो. दूध घालत असताना आपल्याला गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची आहे, कारण जसजसं तुम्ही दूध त्यामध्ये घालणार आहात तस तसं ते वरती उडतं. यावर आता आपण झाकण ठेवून एक तीन मिनिटं वाफ काढून घेणार आहोत. दोन मिनिटं वाफ काढून घेतलेली आहे. आता यामध्ये घालायची आहे वेलची जायफळची पूड, काजू बदाम, मनुके आणि हे परत आपण एकदा हलवून घेऊयात. आशाई प्युअर गाईचं तूप वापरून बनवलेला प्रसादाचा शिरा आपला तयार आहे. जर तुम्ही हेच प्रमाण घेऊन प्रसाद बनवलं तर ते तुमचं एकदम परफेक्टच होईल.